ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक नगरी ही खवय्यांचं शहर म्हणून ओळख निर्माण झाली आहे. झटपट मिळणारे अनेक रुचकर पदार्थांसाठी नाशिकला ओढा वाढल्यामुळे हीच गरज लक्षात ठेवून जीवन लहामगे यांनी मुंबई आग्रा हायवे बळी मंदिरजवळ सरस्वतीनगर के के वाघ ॲग्रिकल्चर कॉलेज शेजारी कार्तिक सोसायटी येथे साई समर्थ वडेवाला या हॉटेलचं उद्घाटन आई कालूबाई विठ्ठल लहामगे आणि विठ्ठल नारायण लहामगे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी सत्यनारायण पूजा करण्यात आली आणि विधिवत पूजा करून व्यवसाय सुरू करण्यात आला. लहामगे कुटुंबीय गेल्या तीस वर्षांपासून हॉटेल व्यवसाय क्षेत्रामध्ये हे काम करत आहेत. याचे उत्कृष्ट काम, चविष्ट पदार्थ, विनम्र सेवा या धर्तीवर त्यांचे आज दुसऱ्या शाखेचं उद्घाटन संपन्न झालं. सोमवारी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी बारा वाजेच्या वेळेस हे उद्घाटन करण्यात आले.
आम्ही ही दुसरी शाखा ओपन केलेली आहे. अगदी बळी मंदिराजवळच सरस्वती नगर म्हणून आहे, ॲग्रिकल्चर कॉलेजच्या एक्झॅक्ट बाजूला. आणि वडापाव आज आम्ही इथे आमच्या आई वडिलांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यानिमित्ताने पाच रुपयामध्ये ठेवलेलं आहे. तरी सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या. आणि पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो की आम्हाला जसा पहिल्या शाखेला तुम्ही प्रतिसाद दिला तसाच आम्हाला यापुढेही प्रतिसाद देत राहा. आणि आज आता आम्ही नवनवीन काही उद्यापासून स्नॅक्समध्ये ॲड करणार आहे, जसं की अ, मूंग भजी, बटाटा भजी, पालक भजी आणि वेगवेगळ्या प्रकारचे काही पराठेही ठेवणार आहेत. तरी तुम्ही एकदा आवश्यक भेट द्या. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, दुसऱ्या शाखेचं उद्घाटन झाल्यानंतरनं हा प्रतिसाद तुम्ही पाहू शकता की खूप चांगल्या पद्धतीने मिळतोय.
ही पहिली शाखा साई समर्थ ही जेल रोडला आहे. आता दुसऱ्या शाखेचं आज ओपनिंग झालं आहे आणि ओपनिंग निमित्त आम्ही पाच रुपयात वडापाव हा ठेवला आहे आणि त्या निमित्ताने प्र- प्रचंड प्रतिसादही भेटला आहे आम्हाला. अजून आम अजून भरपूर शाखा ओपन करायच्या आहे आम्हाला. आणि ओपनिंगच्या निमित्त आम्ही चक्क पाच रुपयात अ, वडापाव ठेवला आहे आणि खूप अ, गिरायकांचा प्रतिसादही चांगला मिळतोय आम्हाला.
संचालक जीवन लहामगे, प्रकाश लहामगे, दत्तू लहामगे, संजीव यादव, हरिओम यादव हे उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. पहिल्या जेल रोड शाखेच्या यशानंतर दुसऱ्या शाखेचं उद्घाटन आज रोजी संपन्न झालं. उद्घाटन समारंभ निमित्तानं फक्त पाच रुपयात वडापाव, पाववडा खवय्यांसाठी उपलब्ध करून दिला होता. नागरिकांना वडापाव आणि पाववडा खाण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. उदंड प्रतिसाद मिळत असल्यानं नागरिकांनी वडापाव आणि पाववडा घेण्यासाठी खाणाऱ्यांनी रांगा लावून गर्दी केली होती.
क्वालिटी एकदम अप्रतिम आहे. मी आत्ता जाता जाता इथं बघितलं, इथं श्री सा- साई समर्थवाल्यांचं वडापावची ओपनिंग आहे आणि एक वडापाव ऑलरेडी माझा खाऊन झालेला आहे, हा दुसरा मी खातोय. क्वालिटी एकदम चांगली आहे आणि हा तर मी खाणारच आहे. याच्यानंतर पाच सात वडापाव मी माझ्या घरी पण घेऊन जाणार आहे.
चार वडापाव घेतले इथं, आता फॅमिलीसाठी पण पार्सल घेऊन जाईल इथं. आता आणि बसले, टेस्ट चांगलं वाटलं. आता अजून वाटतंय दोन दोन अजून घेऊ. दोघं आले, मी आणि काका, घेऊ बरोबर.
आपल्याला साई समर्थ वडेवाला या हॉटेलमध्ये चहा, समोसा, वडापाव, भजी, जिलेबी, सँडविच हे पदार्थ खाण्यासाठी मिळणार असून तसेच पार्सल पॉईंट देखील सुरू करण्यात आले आहे. मेस सुविधा देखील उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना चवदार उत्कृष्ट जेवणाचा डब्बा साई समर्थ वडेवाला या हॉटेलमध्ये मिळणार आहे. एकदा आपण साई समर्थ वडेवाले अवश्य भेट देऊन असं संचालक लहामगे कुटुंबीय यांनी केलंय. आमचा पत्ता: शॉप नंबर आठ, कार्तिकी सोसायटी, साई समर्थ वडेवाले, बळी मंदिर जवळ, सरस्वती नगर, के के वाघ कॉलेज शेजारी, पंचवटी, नाशिक.